अबोली या मालिकेच्या 8 फेब्रुवारीच्या भागामध्ये मनवा आणि गुलाबबाईला समजलेलं असतं की अंकुश आपल्या इकडे धाड टाकतो आहे. मग आता मनवा वाट पाहत असते ती अबोलीची. तिला माहिती असतं अबोली आपल्याला भेटायला येणार आहे. मग अबोली मनवाला सांगते, मला तुझ्याकडे खूप महत्त्वाचं काम आहे. मनवा म्हणते, बोल ना, काय काम आहे, पण तुझी मदत करेन याची काही मी गॅरंटी देऊ शकत नाही. यावरती आता मात्र अबोली सांगत असते, मला तुझ्याशी एक महत्त्वाची विनंती करायची आहे, मी खूप मोठ्या प्रॉब्लेममध्ये अडकलेली आहे. यावरती आता मनवा सांगते, मी आणि तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार? अबोली म्हणते, हो, तू आणि तू फक्त माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकतेस. आपली राघू आहे ना, तिचं लग्न मोडलेलं आहे, तर त्या राघूचं लग्न परत जुळवण्यासाठी मला तुझी मदत हवी. मनवा म्हणते, माझी मदत? अबोली म्हणते, हो, कारण राघूच्या सासूबाईंनी अट ठेवलेली आहे की जर का राघू आणि क्रिश यांचं लग्न पुन्हा जुळायचं असेल तर तू जे सगळ्यांच्या समोर सांगितलंस ना ते सगळं खोटं आहे किंवा तू खोटं बोललेस, उगाच बदनामी करण्यासाठी बोललीस असं पेपरमध्ये छापून आलं पाहिजे आणि तर आणि तरच त्या राघू आणि क्रिशच्या लग्नाला तयार होणार आहेत. म्हणजे तुला फार काही करायचं नाही आहे, फक्त पेपरमध्ये ही बातमी छापून आणण्यासाठी तू तेवढं स्टेटमेंट द्यायचं. आणि इतकंच नाही, तू चिठ्ठी लिहून दिलीस ना मला तरीसुद्धा मी ती चिठ्ठी प्रेस कॉन्फरन्समध्ये किंवा प्रेसमध्ये नेऊन देईन आणि त्यांना सांगेन की तू काय काय बोलली आहेस ते. तू फक्त एक तुझ्या हस्ताक्षरामध्ये आणि सहीची चिठ्ठी दे. यावरती मनवा म्हणते, मी आणि हे मी का हे सगळं करेन? मी कोणतीही गोष्ट अशी फुकट करत नसते किंवा कोणतीही गोष्ट कोणासाठी सहज करत नसते, त्यामुळे या सगळ्यामध्ये मला भरीस पाडू नको. त्यावरती आता मात्र गुलाबबाई म्हणते, अगं कर की, काय फरक पडतोय? मनवा सांगते, तुला माहिती आहे ना कोणती गोष्ट आपण फुकट करत नाही ते. अबोली म्हणते, मी ना पैसे द्यायला तयार आहे, तुम्हाला जितके जसे पैसे हवे आहेत ना ते पैसे द्यायला मी तयार आहे, फक्त तुम्ही एवढं काम करा. असं म्हणत अबोली आता मनवाला वाटेल ते किंमत द्यायला तयार होते. पण मनवाला पैशाची किंमत नकोच असते. मनवा सांगते, ठीक आहे, तू एवढं सगळं करतेस कुणासाठी ग? तुझं आणि तिचं नातं तरी काय? यावरती अबोली म्हणते, ती माझी नणंद लागते. मनवा सांगते, अच्छा, म्हणजे तिचं आणि माझं नातं तुझ्याशी एकच आहे की, आपण पण तसं बघायला गेलं तर नणंद भाऊजे आहोत ना. ठीक आहे, मी पण या नात्याची कदर ठेवून तुला मदत करते, पण त्यासाठी तुला जरा आत यावं लागेल, तिथे सविस्तर बोलूया आणि त्यानंतर काय करायचं ते ठरवूया. असं म्हणत मनवा आता रूममध्ये अबोलीला बोलवते आणि अबोलीसुद्धा साधेपणाने रूममध्ये जाते. अबोली तिकडे गेल्यावरती मनवा सांगते, हे बघ, तुला चिठ्ठी लिहून हवे ना, 5 मिनिटामध्ये मी तुला चिठ्ठी लिहून देते, तोपर्यंत तू इकडे बस बरं. अबोली म्हणते, मला थोडीशी घाई आहे, तू लगेच चिठ्ठी दिलीस ना तर मी ताबडतोब निघेन. मनवा म्हणते, अगं हो, तशी तर घाई मला सुद्धा आहे, पण थोडा वेळ थांब, मी तुला चिठ्ठी लिहून देईपर्यंत थोडा वेळ तर लागेलच की नाही. तू इथे बस, मी 5 मिनिटात हे गेले आणि हे आले, चिठ्ठी लिहायला जेवढा वेळ लागेल तेवढा वेळ बस. असं म्हटल्यावरती मनवा आता अबोलीला आपल्या रूममध्ये बसायला सांगते आणि काहीतरी घाणेरडा प्लॅन करत ती बाहेर येते. बाहेर आल्यावरती ती आता रूमला बाहेरून लॉक लावून टाकते. बाहेरून लॉक लावल्यावरती अबोली आतमध्ये आणि मनवा बाहेर पडलेली असते. तोपर्यंत अंकुश धाड टाकण्यासाठी गुलाबबाईच्या अड्ड्यावरती येतो. गुलाबबाई म्हणते, अशा पद्धतीने आमच्या अड्ड्यावरती सारखं सारखं धाड टाकू शकत नाही. अंकुश सांगतो, माझ्याकडे तुमच्या विरुद्ध पुरावा आहे, एका मुलीची कंप्लेंट आहे की तुम्ही ते इल्लीगल करता म्हणून धंदे. याच्यावरती आता मात्र अंकुशने दाखवलेला पुरावा गुलाबबाईला थांबवताच येत नसतो. मग अंकुश एक एक करत सगळ्या रूमची झडती घ्यायला लागतो आणि एक एक करत सगळ्या रूममध्ये धाड टाकतो. सोबत पत्रकारांचा फौज फाटा आणि आता बरेचसे कॉन्स्टेबल वगैरे सगळे सोबत घेऊन अंकुशने धाडसत्र सुरू केलेलं असतं. अंकुश आता त्याच रूमच्या बाहेर येतो ज्या रूममध्ये अबोली असते. अबोली ज्या रूममध्ये लॉक असते ती रूम आता तो उघडण्यासाठी तिथे आता त्याच्यावरती थाप मारायला लागतो. अबोली विचार करते बहुतेक मनवा आलेली दिसते आणि अबोली पुढे येते, पण रूम बाहेरून कडी घातल्यामुळे अबोलीला काही ते उघडता येत नाही. मग मात्र अंकुश स्वतः ते दार तोडून धाडकन आतमध्ये येतो. तो आतमध्ये येतो, त्याच्यासोबत पत्रकार आतमध्ये येतात, फटाफट फोटो काढले जातात. ताबडतोब मनवा येते. मनवा आल्यावरती आता मात्र इकडे पत्रकार अबोलीकडे पाहतात आणि मॅडम तुम्ही इथे असं म्हणत आता मात्र अबोलीकडे पत्रकार व्हिडिओ कॅमेरा सगळं फिरवायला लागतात. त्याच वेळेला इकडे आता मनवा येते आणि म्हणते, घ्या घ्या फोटो घ्या फोटो. यावरती आता सगळे पत्रकार सांगतात की मॅडम तुम्ही इथे खरं तर काय करताय? यावरती मनवा सांगते, कसं आहे ना, ती फ्रेंड आहे माझी फ्रेंड आणि त्यामुळे ती इकडे आलेली आहे. असं म्हणत आता इकडे मनवा सगळ्यांच्या समोर अबोली माझी फ्रेंड आहे, आमचं हिच्याशी नातं आहे असं वगैरे काही काही नको नको ते बोलायला लागते. अंकुश म्हणतो स्टॉप it, आमचं हिच्याशी काही नातं आहे नाही आहे. यावरती मनवा म्हणते, दादा दादा अरे असं काय करतोयस, वहिनी आहे ना ती माझी, वहिनी मला भेटायला आली होती, माझी फ्रेंड आहे ती आणि आमचं नातं आहे. पत्रकार म्हणतात, अंकुश सर काय बोलतायत या आणि तुमच्या मिसेस इथे कशा? असं म्हणत अबोलीवरती कॅमेरा धरत अबोलीला आता मात्र सगळ्यांनी टार्गेट केलेलं असतं. मॅडम तुम्ही इथे कशा, तुम्ही इथे काय शोधायला आलात? यावरती मनवा सांगते, ह्यांचे एक नातेवाईक हरवलेत ना, त्याच नातेवाईकांना शोधण्यासाठी त्या इथे आलेल्या आहेत. वहिनी बोल ना, वहिनी बोल ना असं म्हणत ती आता इकडे अबोलीला हैराण करून टाकते. त्यावरती आता मात्र अंकुश म्हणतो, खबरदार, आमचं आणि यांचं काही नातं नाहीये. मी अबोलीला विचारतो आणि तुम्हाला सगळ्यांना कन्फर्म करेन की अबोलीला इथे कसं अडकवण्यात आलेलं आहे, त्यामुळे तुम्ही नको ते काहीतरी बातम्या छापू नका असं म्हणत अंकुश आता मनवाला आणि पत्रकारांना सगळ्यांना शांत करतो. मनवा सांगते, असं का? मग विचार ना तुझ्या बायकोला, बायकोला विचार ते कोणाला शोधायला आली होती, कोण आहे तिचं नातेवाईक, आमच्यासारखीच ती एक आहे का? असं म्हणत मनवा आता पत्रकारांच्या समोर नको नको ते बोलत असते. पत्रकार सुद्धा आता मात्र अंकुशला हैराण करतात. बोला सर, कोण आहेत या? म्हणजे ही तुमची बहीण आहे का? आणि तुमची बायको इथे काय करते? सर, आमच्या प्रश्नांची उत्तर द्या. अंकुश म्हणतो, मला थोडासा वेळ द्या, मी सांगितलं ना की मी सगळं नीट चौकशी करून तुमच्यापर्यंत सगळी बातमी पोहोचवतो. असं म्हणत अंकुश पण चिडलेला असतो. तेवढ्यात एक पत्रकार मुद्दाम अंकुशला डिवचण्यासाठी आता मात्र मुद्दाम खवचटपणे प्रश्न विचारतो आणि म्हणतो, सर तुम्ही इतक्या वेळा या एरियामध्ये धाड टाकण्याचा प्रयत्न केलात पण तुमच्या हाती काहीच नाही लागलं. याचं कारण आत्ता आम्हाला समजतंय. म्हणजे कसं आहे ना, आम्हाला तर असं वाटतंय की हे खूप एक मोठं रॅकेट आहे आणि या रॅकेटमध्ये तुमची बायको पण इन्व्हॉल्व आहे, म्हणून तुम्ही तुमच्या बायकोला या सगळ्यामध्ये वाचवण्यासाठी मुद्दाम दरवेळेला हा प्लॅन फ्लॉप करता का? असं म्हटल्यावरती अंकुश खूप चिडतो. अबोलीला या रॅकेटचा किंवा या रेड लाईट एरियाचा एक भाग आहे म्हटल्यामुळे अंकुशला भयंकर राग येतो. रागारागात पत्रकाराच्या थोबाडीत देतो. आता मात्र खूप वातावरण पेटतं. पत्रकार सगळे विरोध करायला लागतात. अंकुश सर, ही लोकशाही आहे, या लोकशाहीमध्ये तुम्ही पत्रकारांवरती हात उगारू शकत नाही. तुमच्या स्वतःचा तुमच्या कुटुंबावरती कंट्रोल नसेल तर तुम्ही दुसऱ्यावरती का राग काढताय? याचं उत्तर तुम्हाला द्यावंच लागेल. अंकुश सर, ही लोकशाहीमध्ये असं हे तुमचं कृत्य खपवून घेतलं जाणार नाही. असं करत पत्रकार एक हल्लाबोल करतात. आपल्याच एका पत्रकारावरती झालेला हल्ला ते सहन करायला तयार नसतात. आता अबोली सांगते, सर शांत व्हा ना. तोपर्यंत काही कॉन्स्टेबल येतात आणि सर इथल्या बाकी सगळ्या मुली तर पळून गेल्या. अंकुश म्हणतो, एक काम करा, इथे आहेत त्या मुलींना घेऊन तुम्ही पोलीस स्टेशनला जा. काही कॉन्स्टेबल इथे तैनात ठेवा, बाकीच्या मुली जोपर्यंत येतील तोपर्यंत हे कॉन्स्टेबल त्यांना घेऊन पोलीस स्टेशनला येतील. असं म्हणत इथे असलेल्या सगळ्या मुलींना अंकुश घेऊन जायला सांगतो. मग पत्रकार आणि मनवा सगळ्यांना भडकवते. मनवा सांगते, असं कसं, ही पण अबोली इथेच सापडली ना, म्हणजे ही पण याच्यातलीच एक झाली की जर आम्हाला जेलमध्ये घेऊन जायचं असेल तर या पण मुलीला तुम्हाला जेलमध्ये घेऊन जावंच लागेल. असं म्हणत आता मात्र अबोलीला पण जेलमध्ये नेण्याची मनवा मागणी करते आणि पत्रकार होला हो करत खरंच अबोलीला जेलमध्ये जायलाच पाहिजे असं सांगतात. आता मात्र इकडे अंकुश सांगत असतो, अबोली जेलमध्ये जाणार नाही, तिने काहीही केलेलं नाहीये. मनवा म्हणते, असं कसं, वहिनीला नेलं नाही तर आम्ही पण जाणार नाहीच की. पत्रकार सुद्धा एकच तमाशा करतात की अबोलीला जेलमध्ये पाठवा, अबोलीला जेलमध्ये पाठवा. आणि मग अंकुशचा नाईलाज होतो. सगळ्या कॉन्स्टेबलला आता मात्र अबोलीला नेताना वाईट वाटत असतं. त्यावेळेला मनवा सांगते, वहिनी वहिनी घाबरू नकोस, आम्ही आहोत तिकडे, चल आम्ही तुझी बरोबर काळजी घेऊ. असं म्हणत ती आता अबोलीला आपल्यासोबत चलायला सांगते. अखेर पत्रकार सगळे अबोली इथे कशी काय हे सगळ्या प्रश्नांनी भेंडावून सोडतात. अखेर अबोली आता पोलीस स्टेशनला जायला तयार होते. पोलीस स्टेशनला गेल्यावर ती मनवा सांगत असते, तुमच्या सगळ्यांच्या मी चिंधड्या चिंधड्या उडवणार आहे. हे शिंदे कुटुंबाचे खायचे दात एक, दाखवायचे दात वेगळे, हा अंकुश शिंदे त्यातलाच एक. मग मात्र अबोली चवताळून उठते. आपल्या नवऱ्यावरती होणारे घाणेरडे आरोप अबोली आता सहन करायला तयार नसते. ती म्हणते, खबरदार मनवा, अंकुश सर प्रत्येक वेळेला आपल्या खाकीशी इमानदारपणे राहिलेले आहेत आणि त्यामुळे तू त्यांच्यावरती बोट नाही उगारू शकत, असं म्हणत पहिल्यांदा पहिल्यांदा ती मनवाला खडसावते आणि अबोलीचं हे रूप बघून मनवा पण थोडीशी हादरते. तोपर्यंत इकडे आता अंकुश क्रिशला सांगत असतो, क्रिश, आपण त्या एरियामध्ये धाड टाकणार होतो हे फक्त आपल्याला माहिती होतं, मग ही गोष्ट लीक कशी झाली? मग मात्र त्यावेळेला तिथे असलेल्या कॉन्स्टेबलवरती अंकुशला संशय येतो. त्यातल्या एका कॉन्स्टेबलला फोन आला होता, त्याच कॉन्स्टेबलला तो धरतो आणि म्हणतो, बोल, तूच सांगितलंस ना गुलाबबाईला हे सगळं? यावरती कॉन्स्टेबल म्हणतो, सर मी सांगितलं खरं, पण मी गुलाबबाईला नाही सांगितलं. अंकुश म्हणतो, खोटं नको बोलूस. यावरती तो सांगतो, हो मी सांगितलं, पण माधव शिंदे यांना. आता काकांनी ही बातमी सांगितलेली असते, काकांनी ही बातमी लीक केलेली असते. आता काकांनी ही बातमी का लीक केली अंकुशला प्रश्न पडतो. या सगळ्यामध्ये काकांना कुठेतरी आपल्या मुलीबद्दलचं प्रेम जागृत झालंय का हे पाहणं रंजक ठरणार आहे.